मित्र हो, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मी आज या ठिकाणी आपली मातृसंस्था the Buddhist society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने तातडीने प्रसिद्धी पत्र या ठिकाणी आलेलं आहे, त्याच्या संदर्भात या ठिकाणी माहिती सांगतो. हे patrak या the Buddhist society of इंडियाचे ट्रस्टी कार्य अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या स्वाक्षरीने हे प्रसिद्धी प-, पत्र आहे. ते म्हणजे असे, या प्रसिद्धी प-, पत्रामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे, मराठा आरक्षण सर्वेक्षण मोहिमेमध्ये बौद्ध व्यक्तीने द्यावयाची माहिती ते पुढील प्रमाणे असं आहे. महाराष्ट्र शासनाच्या मागासवर्ग आयोगाकडून मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्र सर्वेक्षण करण्याचे काम दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू झाले असून त्यासाठी महापालिका कर्मचारी, शिक्षक इत्यादी कर्मचारी सर्वेक्षण करण्यासाठी प्रत्येकाच्या घरी भेट देण्यासाठी येत आहेत. सदर सर्वेक्षणाच्या फॉर्ममध्ये बौद्ध व्यक्तीने जात या कॉलममध्ये ए टू माहिती, इतर या कॉलममध्ये ए टू वन मध्ये बौद्ध तथा बुद्धिस्ट लिहावे. तसेच धर्म या कॉलममध्ये ए पंधरा ते एक मध्ये बौद्ध लिहावे. याबद्दल ही माहिती याबाबत the Buddhist society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व कार्यकर्त्यांनी बौद्ध समाजामध्ये जाऊन ही माहिती प्रसिद्धी करावी. वरील नोंद झाल्याबद्दलची खात्री आणि संबंधित बौद्ध व्यक्तीने करावी ही विनंती, असे परिपत्रक या ठिकाणी डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर ट्रस्टी कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांच्या या स्वाक्षरीने ही प्रसिद्धी प-, पत्र आहे. तर सर्व बौद्धांनी याची माहिती आपण घ्यायची आहे.